हा, वहिनी साहेब जिल्हा परिषदेला निवडून उभा राहणार आहेत, त्या निवडून बी येणार आहेत आणि आपण त्यांना निवडून बी द्यायचं आहे. आणि भविष्य काळामध्ये जिल्हा परिषदेच्या मध्ये कुठंतरी तुम्हाला सांगतो त्यांना बी एखादी कमिटी मिळाली पाहिजे, त्यांच्या हातून या पश्चिम भागाचा विकास झाला पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दामून आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, ही बाहेरची खदरावळ तुम्हाला सांगतो आली ती तुम्ही लावली विधानसभेच्या माध्यमातून, पण पुन्हा इथं तुम्हाला सांगतो हातपाय पसरायचं कारण त्यांना देऊ नका असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे. आजपर्यंत काय तुम्हाला सांगतो बाहेरच्या नेत्यांनी येऊन आपल्या तालुक्याचा विकास केलेला नाही, आपल्या तालुक्यातल्या लोकांनीच आपल्या तालुक्याचा विकास केलेला हे लक्षात घ्या. मग रावसाहेब पाटील असतील, नामदेवराव जगताप असतील, दिगंबर बागल असतील, ही सगळी मंडळी तुम्हाला सांगतो आपल्या तालुक्यासाठी सक्षम होती आहेत. आणि आज तुम्ही तुम्हाला सांगतो मला संधी दिलेली, माझं काम मी सांगण्यापेक्षा तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं कुठल्याही गटाचा माणूस आला तरी आम्ही म्हणत नाही तू ह्या गटाचा आहे त्या गटाचा आहे, मग आमच्याकडे काम करायला कशाला आला किंवा तू अमक्या अमक्याला मतदान दिलं आणि आमच्या दारात कसा आला, असं एकालाही आजपर्यंत बोललेलं नाही. भविष्य काळामध्ये सुद्धा आम्ही बोलणार नाही. येणाऱ्याचं काम करणं हे आमचं कर्तव्य समजून आम्ही प्रामाणिकपणे काम करीत असतो. जरी एखादा विरोधातला जरी कार्यकर्ता आला आणि त्याने काम केलेलं नसलं आणि त्याला खरोखरच आमची गरज पडत असेल किंवा आमच्या पत्राची गरज पडत असेल किंवा त्याच्या काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर त्यांना सुद्धा प्रामाणिकपणे आम्ही सहकार्य करतो. आणि मग एखादा कार्यकर्ता जर तुम्हाला जर 100ने आमच्या विरोधात पळत असला तर तो तुम्हाला सांगतो त्याचं काम झाल्यानंतर पुन्हा 80वर येतो, 70वर येतो, पुन्हा 60वर येतो आणि पुन्हा आमचा होऊन जातो. त्याच्यामुळं आम्ही कुणाला दुखवायच्या भानगडीत पडत नाही. मग दुखवायचं काय कारण पडत नाही. जर सत्तेवर असेल तर तुम्हाला सांगतो विरोधातला सुद्धा नाविलाजाने आमच्यापर्यंत यावं लागतंय. मग मुख्यमंत्री साहेब कुणाचा आजारपण असेल, मुख्यमंत्री साहेबांनी दिली पत्र असतील किंवा इतर काही तुम्हाला सांगतो कारणावरून यावं लागत असलं तर निश्चित आम्ही त्यांना ओळख सुद्धा देत नाही, प्रामाणिकपणे त्यांचे कामं करून पाठीमागं पाठवतो.